श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी या चुका अवश्य टाळा, होतील वाईट परिणाम. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व मानले जाते. आषाढी महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणतात. या दिवशी पंढरपुरात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. या एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. या दिवशी नियमानुसार पूजा व दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. एकादशीच्या दिवशी काही नियम करण्यात आले. एकादशीच्या दिवशी भाविक भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करतात. एकादशीच्या दिवशी काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचे पालन केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी काही गोष्टी करणे टाळावे. ब्रह्मचर्याचे पालन करावे. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे आणि देवाच्या मंत्रांचा जप करावा. भक्तीमध्ये तल्लीन होऊन भगवंतावरची श्रद्धा व्यक्त केली पाहिजे. तामसिक पदार्थापासून दूर राहा. देवशयनी एकादशीच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा. या दिवशी चुकूनही मांस, दारू, लसूण, कांदा यांचे सेवन करू नये. याशिवाय या दिवशी कोणतीही नशा करू नये. असे केल्यास भगवान विष्णू तुमच्यावर नाराज होऊ शकतात आणि तुमचे काम बिघडू शकते. एकादशीच्या दिवशी भात वर्ज्य करावा. धार्मिक शास्त्रानुसार कोणत्याही एकादशीला भाताचे सेवन करू नये. या दिवशी व्रत करून भगवान विष्णूची पूजा करावी. पोहे, पुलाव इत्यादी भातापासून बनवलेल्या इतर गोष्टी खाणे टाळा. एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई आहे. वाईट विचार मनात आणू नयेत. देवशयनी एकादशीच्या दिवशी कोणाशीही वाईट वागू नये, कोणाचाही वाईट विचार करू नये. या दिवशी केवळ भक्तीत लीन राहावे, भगवान विष्णूची कथा ऐकावी आणि त्यांच्या मंत्राचा जप करावा.